Hi everyone, welcome back my YouTube channel. So आज मी जाणार आहे कॉलेजला आणि कॉलेजला जाण्यासाठी खरंच यार मी खूप एक्सायटेड होते, कारण खूप म्हणजे एका वर्षानंतर मी कॉलेजला चाललेलं आहे. सो तर मी तर मस्त ड्रेस वगैरे घालून रेडी झाले. आणि हा, जर तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच माझे नवीन नवीन ब्लॉग्स येणार आहेत आणि लवकरात लवकर माझे 4000 सबस्क्रायबरसुद्धा कंप्लीट होणार आहे. सो तर मग मी तुम्हाला इथं माझ्या विहिरीचं थोडंसं पाणी दाखवते आणि इथं तुम्ही पाहू शकता मस्त असा बाजरीचा व्ह्यू आणि यार खरंच खूप सुंदर वाटत होतं. त्याच्यानंतर मी पोचले हवे रोडला, जिथून आम्हाला रिक्षा मिळते आणि खरंच यार आमच्या इकडे रिक्षा काही येत नाही. शेवटी मग मला रिक्षा मिळाली, मी रिक्षामध्ये बसले आणि बाहेर एवढं ऊन आहे की उन्हाचं बाहेरसुद्धा निघू वाटत नाही. आणि इकडं तुम्ही विचार करत असाल तर मी इकडं कुठं चालले, तर मी इकडं तुम्हाला माझं ITI college दाखवणार आहे. माझ्या मैत्रिणीला घेतलं, तुम्ही पाहू शकतात एवढी छान माझी मैत्रीण आहे. आणि हे माझं आहे कॉलेज ITI, जिथं मी ITI केलेला आहे ड्रेसचा. आणि तुम्हाला ना माझा क्लाससुद्धा दाखवणार आहे. मस्त आम्ही असं तिघीजणं निघालोत आणि यार खरंच खूप भारी वाटतं असं मैत्रिणी वगैरे सोबत असला तो आनंद वेगळाच असतो. तुम्ही पाहू शकता खूप असे गेस्ट वगैरे आले होते आणि तो कार्यक्रम वगैरे चालू झाला. यार या कराटे पाहून ना खरंच यार खूप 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 बोर होत होतं. तरी पण आम्ही हे जे इथं कॉलेजला यायचं कारण म्हणजे खास म्हणजे आम्हाला आमच्या मॅडमनी बोलवलं होतं. आणि हे जे कार्यक्रम आहे हो खास महिलांसाठी होता, महिला मुलींसाठी हर घर दुर्गा म्हणून असा हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि ह्या कार्यक्रमाला स्पेशल गेस्ट म्हणून आलेले होते विजय सिंह पंडित. मला ह्यांचं पूर्ण काही नाव माहिती नाही, पण जेवढं माहिती होतं मी तुम्हाला तेवढं सांगितलं. आणि तुम्ही पुढे पाहू शकता ते व्हिडिओमध्ये त्यांनीसुद्धा थोडंफार भाषण केलेलं आहे. आणि मी ह्यांना लाईफमध्ये फर्स्ट टाईमच बघितलेलं आहे, ते पण माझ्या डोळ्यासमोर नाही, तर मी ह्यांना असं फोनमध्येच बघितलेलं आहे, जसं की इंस्टाग्रामवर. त्याच्यानंतर मस्त असा हा कार्यक्रम संपला आणि खरंच यार बसू बसू इतके पायाला गोळे आले. आणि तुम्ही पाहू शकता हे माझे आम्हाला मस्त असं शेवचा पुडा वाटला होता, म्हणजे खायला दिलं दिलं होतं. आणि हे माझे सर्व क्लासमेट आहेत, जे की तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये हाय बाय करीत दिसत आहेत. सो तर त्याच्यानंतर मी गेले क्लासमध्ये, तुम्हाला माझा क्लास दाखवते जिथं मी ITI केलेला आहे, म्हणजे जिथं मी ब्लाऊज वगैरे शिकलेली आहे. सो तर हे इथं सर्व मशीन वगैरे आहेत आणि हे जे डमी आहेत ह्याच्यावरती कपडे वगैरे ट्राय करायला, म्हणजे आपण जे पण शिवतो ते इथं ट्राय करावं लागतं. त्याच्यानंतर थोडंसं आम्ही रिलॅक्स झालो आणि मग निघालो आम्ही पुढं. आणि मग मस्त असं उसाचा रस घेतला. उसाचा रस घेतल्यानंतर मम्मीसाठी चप्पल घेतली आणि मग घरी आलो. सो तर व्लॉग आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care.